श्री संग्राम भापकर श्रीफळ वाढवून हनुमंतवाडी ध्वजारोहणचे स्वागत व श्री नरके साहेब सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले हनुमंतवाडी गावचे.
ग्रामपंचायत सर्व सदस्य टीम पण हजर आहेत व हनुमंतवाडी हायस्कूलची सर्व विद्यार्थी व कुमार विद्या मंदिर शिंग हनुमंतवाडी येथील पण विद्यार्थी व गावातील ज्येष्ठ नागरिक. एक नंबर जबरदस्त असं वातावरण ध्वजारोहणचं मित्रांनो. तुम्ही पाहत आहात हनुमंतवाडी.
तरी प्रत्येक नागरिकाने ध्वजारोहणसाठी हजर राहणे हे आपले कर्तव्य आहे. बघा कशी छान खूबसूरत कशी मुले दिसत आहात. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ही पहा बालचिमू कशी गोंधळ.
Thank you so much.
Hanumantwadi rally.
धन्यवाद.
जगताप सर एक नंबर.
हा जाऊया जाऊया.